कोल्हापूरमध्ये वाहन चालकांना विना चाचणी परवाने दिले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. काही एजंट आणि अधिकाऱ्यांच्या संगनमतातून पैसे घेऊन परवाने दिले जात असल्याचा आरोप कोल्हापूर नेक्स्टनं केला असून हा भ्रष्टाचार तात्काळ थांबवावा अशी मागणी केली आहे, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूरमधील प्रादेशिक परिवहन कार्यालयातील परवाना वितरण प्रक्रियेत मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार सुरू असल्याचं कोल्हापूर नेक्स्टच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आलं. माजी नगरसेवक प्रदीप उल्पे, चंद्रकांत चव्हाण, अजित ठाणेकर यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं प्रादेशिक परिवहन अधिकारी संजीव भोर यांची भेट घेतली. कार्यकर्त्यांनी अनेक दिवस चाचणी मार्गावर लक्ष ठेवलं असता काही एजंट अधिकारी पैसे घेऊन विनाचाचणी परवाना देत असल्याचं उघड झालं आहे. शिष्टमंडळानं तत्काळ या प्रकाराला आळा घालावा, वाहन चाचणी मार्गावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत अशी मागणी केली. अजित ठाणेकर यांनी विचारणा केली की अशा भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठीच सीसीटीव्ही लावायचा होता, मग तो अद्याप का नाही? चंद्रकांत घाडगे यांनी म्हटलं आहे की या भ्रष्टाचारामुळे अपघातांची संख्याच वाढते आणि अनेकांचे जीव वाचवता येऊ शकले असते. विजयसिंह खाडे पाटील यांनी इशारा दिला की जर भ्रष्टाचार थांबवला नाही तर कोल्हापूर नेक्स्टच्या वतीनं तीव्र आंदोलन उभारलं जाईल. या शिष्टमंडळात अमोल पाटील, यशवंत माने, अमित टेकले, अभिजित पाटील, अजित भगुलकर, अभिजित कुलकर्णी आदी कार्यकर्त्यांचा सहभाग होता.